नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे आज 1 जानेवारी 1925, 2025, म्हणजे 1 जानेवारी म्हणजे भीमा कोरेगावची जी लढाई, भीमा कोरेगावला जो विजयस्तंभ बांधलेला इंग्रजांनी, त्याच विजयस्तंभाबाबत, भीमा कोरेगावच्या लढाईबाबतचाच इतिहास, त्यावरतीच आजची आपली चर्चा आहे. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती, म्हणजे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आज 1 जानेवारी 1925 म्हणजे आजपासून जवळपास म्हणजे जो भीमा कोरेगावचा जो शौर्य दिन म्हणून साजरा केला जातो याला 207 वर्ष पूर्ण झालेले आहेत. म्हणजे भीमा कोरेगावचा इतिहास 207 वर्षापूर्वीचा आहे. भीमा कोरेगाव मध्ये जी लढाई झाली होती त्या लढाईच्या अनुषंगानेच हा स्तंभ उभारलेला आहे. म्हणजे भीमा नदीच्या काठावरती ही लढाई झाली. 1 तारखेला म्हणजे या लढाईची सुरुवात झाली होती. या लढाईमध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि जे पेशव्यांचं जे मराठा साम्राज्य होतं पेशवाईचं, ते मराठा महासंघाच्या पेशवाई गटामध्ये ही लढाई झाली होती. इंग्रजांच्या बाजूने म्हणजे ईस्ट इंडिया कंपनी यांच्या बाजूने महार बटालियन जी होती यामध्ये 834 सैनिक होते आणि त्यामध्ये 500 सैनिक हे महार होते. अशी ही लढाई झाली होती. आणि पेशव्यांच्या बाजूने जो दुसरा बाजीराव होता, दुसरा पेशवा ज्याला आपण म्हणतो, त्या पेशवाईमध्ये 28,000 सैनिक त्या काळामध्ये होतं. म्हणजे हा जो इतिहास आहे याला 207 वर्ष पूर्ण झाले. यामध्ये सांगायचं तात्पर्य असं म्हणजे भारतामध्येच म्हणजे देशातच राहून देशातले सैनिक इंग्रजांच्या बाजूने का लढले, महार बटालियनमध्ये जे काही सैनिक होते हे इंग्रजांच्या बाजूने का लढले, तर त्या काळात पेशवाईच्या काळात अस्पृश्यता ही फार मोठ्या प्रमाणावरती वाढली होती. मागासवर्गीय म्हणजे मागासवर्गीय समाजाला फार हीन अशी वागणूक दिली जात होती. दलितांना, दलितांची घरं गावाच्या बाहेर होते, पाणी वरतून दिलं जात होतं. म्हणजे अगदी पाणी प्यायचं म्हणलं तरी नदीवरती जाऊन पाणी <clears throat> प्यायचं म्हणलं तरी तो अधिकार नव्हता.
आणि दलितांना हीन अशी वागणूक दिली जात होती. यामुळेच म्हणजे पेशवाई अर्ध्या भारतामध्ये होते आणि अर्ध्या भारतामध्ये हा जातीवाद होता, फार मोठ्या प्रमाणात रुजलेला जातीवाद होता. आणि जरी महार सैनिक पराक्रमी होते, शूर होते, वीर होते, तरी देखील त्यांना जातीयतेमुळं पेशव्यांच्या बाजूने लढता आलं नाही. पेशव्यांनी त्यांना विचारात घेतलं नव्हतं त्या काळामध्ये. आणि <clears throat> या वागणुकीमुळेच जे महार बटालियन होतं, म्हणजे महार बटालियनमध्ये जे जननाक, हरिनाक, भिकनाक, रतननाक आणि धननाक अशी ज्यांची नावं होती, हे शूरवीर होते. आणि या लोकांनी सगळ्यांनी इंग्रजांबरोबर एक तह केला. इंग्रजांना सांगितलं, आम्ही तुमच्या बाजूनी लढू. म्हणजे याच्या अगोदर पेशव्यांसोबत इंग्रजांची 6 महिने झालं लढाई सुरू होती, परंतु इंग्रजांना पेशवाईचं राज्य जिंकता आलं नाही. मग अशा वेळेस या महार बटालियननी, म्हणजे जी महार बटालियन आहे आज रोजी सुद्धा आपली जे भारताची जी आर्मी आहे, म्हणजे सैन्य आहे भारताचं, याच्यामध्ये देखील महार बटालियन, मराठा बटालियन अशा तुकडे आहेत. आणि महार बटालियन हे देशाची जे सुरक्षेची जी लेंथ आहे, ह्या पहिल्या लेनला म्हणजे जिथं सगळ्यात जास्त सैनिकांचा मृत्यू होतो, डायरेक्ट हल्ला होतो, अशा ठिकाणी महार बटालियन सध्या देखील आहे. म्हणजे त्यावेळेच हे महार बटालियन असं इंग्रजांनी नाव दिलं. हे जे महार सैनिक होते हे इंग्रजांकडे गेले. इंग्रजांशी त्यांनी तह केला की आम्ही तुम्हाला पेशवाई जिंकून देऊ, परंतु आमचे जे काय मुलंबाळ आहेत ते आपल्या सैन्यामध्ये घ्यावेत. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला जी हीन दर्जाची वागणूक दिली जाते, आमच्या जी तोंडाला मडकं आणि पाठीमागं ढोंगणाला जो झाडू आहे, हा झाडू आपण काढला पाहिजे. आपण आपल्या राज्यामध्ये हा आदेश लागू केला पाहिजे की आजपासून हे बंद असं, म्हणजे आम्ही तुम्हाला जिंकून देऊ परंतु तुम्ही हे केलं पाहिजे. तर हा तह झाला, करारनामा झाला. त्यानंतर मात्र पुन्हा पेशवाई, पेशवे विरुद्ध महार बटालियन असं युद्ध झालं. या युद्धामध्ये हे युद्ध साधारण 3 महिने चाललं. 3 महिन्यानंतर मात्र हे जे 500 महार सैनिक होतं, म्हणजे तसं पाहता 834 होतं, पण यापैकी हे 500 जण हे महार होते. आणि यामध्ये मात्र या लढाईमध्ये 3 महिन्याच्या लढाईमध्ये जवळपास <clears throat> 49 म्हणजे 20 सैनिक यामध्ये शहीद झाले, 9 जण जखमी देखील झाले. आणि या म्हणजे इंग्रज 6 महिने ते 8 महिने 1 वर्ष ही लढाई जिंकत होते, परंतु इंग्रजांना जिंकता आली नाही. आणि या शूरवीरांनी अवघ्या 3 महिन्यामध्ये ही लढाई इंग्रजांना जिंकून दिली. त्यामुळं इंग्रजांनी की हे शूरवीर आहेत म्हणून त्यांचं भीमा कोरेगाव या ठिकाणी लढाई झाली. याच ठिकाणी त्यांनी <clears throat> भलं मोठं असं म्हणजे विजयस्तंभ जो आहे तो हा भला मोठा असा साधारण 25 फुटापेक्षा जास्त उंची असलेला हा विजयस्तंभ या ठिकाणी बांधला. आणि या विजयस्तंभावरती 49 सैनिकांची नावे कोरली गेली आणि त्यामध्ये जे जखमी होते तसेच काही शहीद झाले अशा थोड्याफार लोकांची देखील नावं कोरली. त्यामध्ये जननाक, हरिनाक, भिकनाक, साननाक, धननाक अशा या लोकांची देखील नावं हे इंग्रजांनी म्हणजे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीनं या ठिकाणी कोरली. म्हणजे हा जो विजयस्तंभ जो बांधलेला आहे हा जवळपास 75 फुटाचा असा उंचीला बांधलेला आहे. तर <clears throat> जे भीमा कोरेगाव हे जे पुस्तक होतं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या काळामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा ही सगळी पुस्तकं वाचली त्यावेळेस त्यांना भीमा कोरेगावचा इतिहास हे देखील पुस्तक त्यांना वाचण्यात आलं त्यांच्या, आणि त्यांच्या लक्षात आलं हे पुस्तक वाचल्यानंतर की बाबा आपले जे पूर्वज होते जुने ज्या काळाचे ते फार मोठे असे शूरवीर आणि पराक्रमी होते. म्हणजे एकंदरीत 834 लोकांनी, त्यापैकी 500 महार होते आणि या लोकांनी आपल्यावरती होणारा अत्याचार थांबवण्यासाठी आपल्या पिढी जातीला म्हणजे आपल्या मुलाबाळांच्या सुखा समृद्धीसाठी जी लढाई केली, या लढाईमध्ये 28,000 पेशव्यांचा पराभव केला. आणि हा बाजीराव पेशवे त्या काळात हे राज्य सोडून कर्नाटकला पळून देखील गेलेल्याचं इतिहासात वर्णन केलेलं आहे. म्हणजे असं एकंदरीत आहे. मग हे बाबासाहेब आंबेडकरांच्या लक्षात आल्यानंतर आपले पूर्वज एवढे फार पराक्रमी होते हे ऐकल्यानंतर वाचल्यानंतर बाबासाहेब देखील 1 तारखेला या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी जाऊ लागले. म्हणजे बाबासाहेब आणि त्यांचे जे काही सहकारी आहेत हे सगळे 1 जानेवारीला म्हणजे 31 डिसेंबर संपल्यानंतर म्हणजे वर्षाचा शेवट झाल्यानंतर आणि वर्षाच्या सुरुवातीला 1 डिसेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः या ठिकाणी जाऊन नतमस्तक होऊ लागले. त्यानंतर मात्र परंपरागत ही परंपरा चालू झाली ती आजपर्यंत, म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या नंतर देखील आता 2025 साल चालू आहे तरी देखील सुरू आहे. मात्र याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात लोकांची वाढ झाली आणि दिवसानुदिवस हा लोकांचा म्हणजे येण्याचा कल, म्हणजे इथं आल्यानंतर प्रेरणा मिळते, अशा ऊर्जा मिळते, अशा स्वरूपाने लोक उत्साहाने या ठिकाणी येत असतात आणि नमन होऊन नतमस्तक होऊन जात असतात. तर आज भीमा कोरेगावबद्दल आपण इतिहास ऐकला. पुढील भागामध्ये जी भीमा कोरेगावमध्ये जी दंगल झाली होती 2018 साली, या विषयाची म्हणजे दंगल कशामुळे झाली, कोणी घडवून आणली, काय झालं होतं, वाद कशाचा झाला होता, या विषयीचा पुढच्या ह्याच्यामध्ये आपण चर्चा करणार आहोत. तर आणि त्यानंतर देखील आपण जे देहूरोड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे स्वतः महामानव गौतम बुद्धांचं जे मूर्ती स्थापित केली होती त्याविषयीचा देखील आपण सविस्तर माहिती त्याच्या पुढील एपिसोडमध्ये म्हणजे ह्याच्यामध्ये व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. कॅमेरामन आकाश, मी Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.